उपवासाला दरवेळी साबुदाणा करायचा कंटाळा येतो किंवा कधी कधी भिजू घालायला सुद्धा विसरतो आपण. अशा वेळी झटपट होणारा पदार्थ म्हणजे एकच भगर. खूप सोपा असतो बनवायला आणि चवीला पण खूप छान लागते, पोटभर असं जेवण केल्यासारखं वाटतं. तर आज आपण भगरची रेसिपी बघणार आहोत, त्याचबरोबर थंडगार मसालेदार असं ताकसुद्धा बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण टोमॅटो कट करून घेत आहोत. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा कट करून घ्यायची आहे. इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट जास्त आवडत असेल तर जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. मिरची कट झाल्यानंतर एक बटाटा सुद्धा घेतलेला आहे, तो पण आपण छान असा कट करून घेणार आहोत. बटाट्याची अगोदर साल काढून घ्यायची आहे, त्यानंतर त्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे हिरवी मिरची वापरत आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे, त्याची साल काढून घेत आहे अगोदर. यानंतर आपण बारीक असं कट करून घेणार आहोत. भगरची आपण खिचडी बनवत आहोत. आपली सर्व काही तयारी झालेली आहे. आता आपण भगरला फोडणी देऊत. भगर आम्ही इथे पातेल्यामध्ये बनवत आहे, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. भगर बनवण्याच्या अगोदर स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे मी 2 ते 3 वेळा. इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमच तेल टाकत आहे. तेल गरम झाल्यानंतर बटाटा टाकायचा आहे. छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत, म्हणजे बटाटे थोडे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे व टोमॅटोसुद्धा टाकायचा आहे. 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलेला भगर घालत आहे मी यामध्ये. भगरला बऱ्याच भागामध्ये वरईसुद्धा म्हणतात, वरईचा भात. मिक्स करून घेणार आहोत एक वेळेस. याचबरोबर यामध्ये दाण्याचं कूटसुद्धा घालायचं आहे. भाजलेल्या दाण्याचं कूट आहे, 2 ते 3 चमच टाकलेला आहे. त्यामुळे छान असा भगर बनतो, टेस्टी लागतो. व मीठ टाकायचं आहे चवीनुसार. बरेच लोक उपवासाला मीठ खात नाहीत, तुम्ही जर मीठ खात नसाल तर सेमी मीठसुद्धा यूज करू शकता. आम्ही मीठ खातो त्यामुळे मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहोत. ज्या वाटीने आपण भगर घेतला होता त्या वाटीने 3 वाट्या पाणी घालायचं आहे. जास्त घट्ट असा भगर खावा असं वाटत नाही, थोडासा पतला असेल तर छान लागतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. भगर शिजत आहे तोपर्यंत आपण ताक बनवून घेऊ. दही घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं फेटून घेणार आहोत.
असं घोसळून घ्यायचं आहे आपल्याला रवीनी. गरमागरम भगरसोबत थंडगार मसाले ताक खूप छान लागते. छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण मसाला घालू, त्याचबरोबर मीठ आहे चवीनुसार आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. तुम्ही हवं तर यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. परत एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत. आपलं मसाले ताक तयार आहे. छान असं फेटून घेतलेलं आहे. थोडा वेळ फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता थंड होण्यासाठी. मस्त असं ताक तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे ते. आता आपलं भगर बघू, तो पण शिजलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक वेळेस मिक्स करून घेणार आहोत. गरमागरम भगर हा ताकाबरोबर सर्व करायचा आहे. मी यामध्ये हळद घातलेली नाहीये, त्यामुळे भगरला खूप छान रंग आलेला आहे, खूप मस्त दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तर हळद घालू शकता, त्यामुळे पिवळा असा भगर तयार होतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.